नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये पाहू शकता बघा, सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, पैसे भेटणार नाहीत, महिलांना मोठा धक्का या ठिकाणी लागलेला आहे. तर संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. महिलांना पैसे का भेटणार नाहीत, त्यासोबतच महिलांसाठीचा मोठा धक्का कुठला आहे तो देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. बघा, तुमचा अर्ज मंजूर होऊन देखील तुम्हाला या ठिकाणी जो काही मोठा धक्का आहे तो त्या ठिकाणी मिळत असतो, त्याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळून जाईल. पुढची माहिती आपण पाहणार आहोत. बघा, सरकारचा नवीन बदल आहे. हा फॉर्म जर तुम्ही भरला नाही तर झटपट तुमचे जे काही पैसे ते त्या ठिकाणी येणार आहेत. जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला झटपट त्या ठिकाणी पैसे मिळतील. आता कोणता फॉर्म आहे ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. जर तुम्ही तो फॉर्म भरला तर लगेचच तुम्हाला त्या ठिकाणी पैसे जे आहेत ते जमा होऊन जाणार आहेत. तर सर्व महिलांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, संपूर्ण माहिती कळून जाईल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, सर्व महिलांनी, माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. त्यासोबतच आपल्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळत असते. तर सर्व महिलांनी, माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करून टाकायचे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. तर बघा, पैसे भेटणार नाहीत, महिलांना मोठा धक्का काय, त्या संदर्भाची महत्त्वाची जी माहिती आहे ती आपण लगेचच या ठिकाणी पाहूया. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तर बघा सर्व माता भगिनी ह्या ठिकाणी आपण माहिती पाहण्यासाठी आठवत आलेलो आहोत. संपूर्ण माहिती आपण पुराव्याच्या सहाय्याने पाहत असतो. पुरावा तुमच्यासमोर आहे. बघा, आत्ताच म्हणजेच कालपासूनच तीन तारखे एकोणतीस तारखेपासून महिलांना तीन हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तीन दिवस पैसे मिळणार आहेत. बघा, एकोणतीस, तीस आणि एकतीस असे तीन दिवस महिलांना पैसे मिळणार आहेत. ठीक आहे, आता तुम्हाला पैसे मिळाले आहेत का? जर तुम्हाला पैसे मिळाले असतील तर कमेंट बॉक्समध्ये सर्व महिलांनी हो लिहून पाठवा. ज्यांना ज्यांना पैसे मिळाले त्यांनी हो लिहून पाठवा. एकोणतीस तीस म्हणजे आजपर्यंत ज्या ज्या महिलांना पैसे मिळाले त्यांनी हो लिहून पाठवा. आणि जर तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर कमेंट बॉक्समध्ये नाही लिहून पाठवायचे. ठीक आहे, सर्व महिलांनी त्या ठिकाणी लिहून पाठवा. जर तुम्हाला पैसे मिळाले तर हो लिहा, नाही मिळाले तर नाही लिहून पाठवायचे. सर्वच महिलांनी बिनधास्तपणे लिहून पाठवायचं, काही त्या ठिकाणी हरकत नाही आहे. ठीक आहे, तुमचा अर्ज मंजूर होऊन देखील तुम्हाला पैसे मिळाले नाहीत तर कमेंट बॉक्समध्ये नाही लिहून पाठवा. आता बघा, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहतो आहोत. महिलांना पैसे यायला सुरुवात झाली. बघा, सरकारने मागे देखील त्या ठिकाणी आदेश दिलेले होते. महिला व बालविकास विभागाने आदेश दिले होते की कोणत्याही बँकेंनी त्या ठिकाणी पैसे जे आहेत ते कपात करू नये म्हणून. तर बघा, महिलांना मोठा धक्का तोच त्या ठिकाणी लागत असतो की सरकारतर्फे पैसे तीन हजार रुपये दिले जात आहेत, सरकारतर्फे तीन हजार रुपये दिले जात आहेत, परंतु महिलांसाठी मोठा धक्का जो आहे तो अशा पद्धतीचा आहे की महिलांना बँकेतून पैसे जे आहेत ते कापले जात आहेत. आता त्यामध्ये जर आपण पाहिलं तर मिनिमम बँक बॅलन्स ठेवलं नाही म्हणून तुमचे पैसे कापले गेले. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर भरपूर महिलांचे जवळपास पंधराशे रुपये कापले गेलेले आहेत. मग मग फक्त त्या महिलांना पंधराशे रुपये मिळतात. काही महिलांना तर पाचशेच रुपये मिळालेले आहेत, काही महिलांना हजार रुपये मिळालेले आहेत. तुमच्यासोबत देखील असा प्रकार झालेला आहे का? तुमचे पैसे कापले गेलेले आहेत का? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर बघा, महिलांसाठी हा खूप मोठा धक्का त्या ठिकाणी असतो. सरकार पैसे देत आहे परंतु बँका पैसे कापून घेत आहे. त्या संदर्भाची माहिती बघा, या प्रकारच्या असंख्य तक्रारी छत्रपती संभाजीनगरसह मराठवाडा आणि राज्याच्या विविध विभागातून येत आहेत.
बघा, ह्या ज्या काही तक्रारी आहेत त्या छत्रपती संभाजीनगर असेल, मराठवाडा असेल, त्यासोबतच राज्याच्या विविध विभाग जे आहेत विविध भागातून येत आहेत. मग त्यामध्ये आपण पाहिले तर नागपूर, रत्नागिरी, नाशिक, नंतर नंदुरबार आहे, धुळे, जळगाव, वर्धा, सांगली, सातारा, रत्नागिरी अशा पद्धतीच्या जिल्ह्यांमधून ह्या तक्रारी ज्या आहेत त्या येताना पाहायला मिळतात. तुमच्या देखील जिल्ह्यामधून तुम्हाला हा जो काही प्रकार आहे तो झाला असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचा जिल्हा लिहून पाठवायचा आहे. जर तुम्ही रत्नागिरीमधून असाल तर रत्नागिरी लिहून पाठवा, सिंधुदुर्गमधून असाल तर सिंधुदुर्ग लिहून पाठवा, रायगडमधून असाल तर रायगड लिहून पाठवा, नागपूरमधून असाल तर नायगड रायगड लिहून नागपूर लिहून पाठवा, वर्धामधून असाल तर वर्धा लिहून पाठवा. म्हणजे ज्या काही तक्रारी आहेत त्या सर्वच भागातून आहेत का ते देखील आपल्याला ह्या ठिकाणी कळणार आहेत. बघा, महिलांचे पैसे या ठिकाणी कापले जात आहेत, पाहू शकता. बघा, अशा प्रकारच्या ज्या काही तक्रारी आहेत त्या त्या ठिकाणी प्राप्त होत आहेत, विविध भागातून त्या ठिकाणी येत आहेत. यामुळे महायुती सरकारची डोकेदुखी वाढली. सरकारने आदेश दिल्यानंतर देखील जे काही बँका आहेत त्या पैसे कापून घेत आहेत. एकतर सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात अजून रक्कम जमा झाली नाही. बघा, सर्वच महिलांच्या खात्यामध्ये अजून रक्कम जमा झाली नाही, कारण एकोणतीस तारखेला सुरुवात झाली. अगोदर एक हप्ता आला होता चौदा ते एकोणावीस ऑगस्टच्या दरम्यानमध्ये रक्षाबंधनाच्या निमित्ताने तो हप्ता आला होता. आता दुसरा टप्पा जो आहे तो सुरू झाला आहे एकोणतीस, तीस आणि एकतीस ऑगस्टला. आता बघा, बहुतेक महिलांच्या अकाउंटला अजून पैसे आलेले नाही आहेत. त्यामध्ये जर आपण पाहिले तर शेजारच्या महिला सांगत असतात मला पैसे आले तुम्हाला आले नाही, तर तुम्हाला कसं वाटतं, तुमचं मत जे आहे, तुम्हाला जर समजा समोरच्या ज्या काही महिला आहेत त्या सांगत असतील मला पैसे आले तुम्हाला आलेले नाही, त्यावर तुमचं मत काय असतं, तुम्हाला कसं वाटतं ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगू शकता. तर बघा, एकतर सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात अजून रक्कम जमा झालेली नाही, त्यामुळे जाहीर कार्यक्रमामध्ये महिला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना जाब विचारत आहेत. आपण पाहिलेले देखील आहे. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना त्या ठिकाणी महिलांनी विचारलं होतं की आम्हाला पैसे मिळालेले नाहीत, सॉरी अजितदादांनी विचारलं होतं तुम्हाला पैसे मिळाले की मिळालेत का, महिलांनी त्या ठिकाणी नाही सांगितलं होतं. तर असं देखील त्या ठिकाणी होतं आहे, महिलांना पैसे अजून मिळालेले नाहीत, बहुतेक महिला बाकी आहेत. त्यानंतर बघा, तर दुसरीकडे ज्यांच्या खात्यात योजनेचे पैसे जमा झाले त्या बँका हे पैसे कपात करून घेत आहेत. बघा, बँका पैसे कपात करून घेत आहेत. तुमचे देखील कपात झालेले आहेत का? आदेश दिल्यानंतर देखील बँका या ठिकाणी पैसे कपात करून घेत आहेत. या पार्श्वभूमीवर जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील आढावा बैठकीत बँकांना चांगलेच धारेवर धरले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह विविध योजना अनुदानाची रक्कम बँकेने कपात करू नये अशा स्पष्ट सूचना त्यांनी जिल्हा प्रशासनामार्फत बँकांना दिलेल्या आहेत. तर बघा, कुठल्याही रक्कम जी आहे तर या रकमेची जी काही कपात आहे ती करू नये अशा स्पष्ट सूचना या ठिकाणी बँकांना देण्यात आलेल्या आहेत. आणि त्यासोबत महिला व बालविकास विभागाने देखील या ठिकाणी या सूचना ज्या आहेत त्या बँकांना दिलेल्या होत्या. तर बघा, तीन हजार रुपये येत आहेत, तुमचे देखील रक्कम त्या ठिकाणी कापली गेली असेल तर तुम्ही देखील तक्रार जे तुमच्या जवळचे जे काही आमदार महोदय असतील त्यांच्याकडे करू शकतात किंवा मग जे काही कार्यक्रम होत आहेत त्यामध्ये आपण जर पाहिलं तर माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येत असतात त्यांच्याकडे देखील तुम्ही तुमच्या ज्या काही समस्या आहेत, ज्या काही तक्रारी आहेत त्या मांडू शकतात आणि माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी नक्कीच तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवू शकतील. ज्या काही तक्रारी आहेत त्या तक्रारींचं त्या ठिकाणी निराकरण करणार आहेत. बँकांना आदेश दिल्यानंतर देखील असा प्रकार त्या ठिकाणी होत आहे. तुमच्यासोबत झालेला आहे का तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर अशा पद्धतीचा मोठा धक्का जो आहे तो महिलांना त्या ठिकाणी होतोय. काही काही प्रमाणात जर आपण पाहिले तर बँकांकडे गेल्यानंतर काही ठिकाणी बँका त्या ठिकाणी सांगत असतात की तुम्हाला पैसे मिळणार नाही किंवा मग के वाय सीला खूप मोठ्या ला रांगा त्या ठिकाणी महिलांच्या असल्यामुळे जे काही कर्मचारी ते के वाय सीच्या कामामध्ये गुंतलेले असल्यामुळे पैसे त्या ठिकाणी मिळत नाहीत, असा देखील प्रकार त्या ठिकाणी होतोय. आता बघा, पुढची महत्त्वाची जी महत्त्वाची माहिती आहे ती देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ते एक जो काही फॉर्म आहे तो जर तुम्ही त्या ठिकाणी भरला तर तुम्हाला झटपट पैसे त्या ठिकाणी मिळतील, त्याची देखील माहिती आपण पाहूया. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण माहिती अशा पद्धतीचे पाहू शकता. बघा, संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहित आणि खरी माहिती पाहत असतो. बघा, हा फॉर्म भरा, झटपट बँकेत योजनेचे पैसे जमा होतील. बघा काय माहिती आहे संपूर्ण. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत अर्ज जर चुकला तर त्याला दुरुस्त करता येतो, पण जर अर्ज मंजूर होऊन देखील तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत तर नक्कीच टेन्शन वाढतं. बघा, अर्ज मंजूर होऊन देखील तुम्हाला पैसे मिळाले नाही तर नक्कीच महिलांचं टेन्शन वाढतं आहे. ते टेन्शन मी या ठिकाणी फील करतो आहे. सर्वच महिलांना पैसे मिळावे हा आपला हेतू असतो आणि त्या दृष्टीने मी सर्वच महिलांना मदत देखील करत असतो. तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडा, तुमच्या जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं देखील त्या ठिकाणी दिली जातील आणि तुम्हाला पैसे कसे मिळतील या दृष्टीने मी मदत करत असतो. तर त्यासाठी नक्कीच आपले व्हिडिओ त्या ठिकाणी तुम्हाला हेल्पफुल, मदतगार ठरत असतील अशी अपेक्षा त्या ठिकाणी करत आहे. पाहू शकता बघा, त्यामुळे हे टेन्शन कमी करण्यासाठी आम्ही तुम्हाला एक पर्याय सांगणार आहोत. या पर्यायाचा तुम्ही अवलंब केला तर निश्चित तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे हा नेमका पर्याय काय आहे आणि तुमच्या बँकेत पैसे कसे जमा होणार ते देखील आपण जाणून घेऊयात. बघा, लाडकी बहीण योजनेत तुमचा अर्ज मंजूर झाला असला तर या योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यात येण्यासाठी तुमच्या बँक खात्याला तुमचा आधार नंबर लिंक असणे गरजेचं आहे. ठीक आहे, जर तो नसेल तर तुमच्या खात्यात पैसेच जमा होणार नाहीत. आपण दे मागच्या वेळेससुद्धा पाहिलं होतं, बहुतेक महिलांच्या त्या ठिकाणी आधार कार्ड लिंक नव्हते आणि त्यामुळे मेसेजेस देखील महिलांना आले होते. त्यामुळे जर तुम्हाला हे बॅ पैसे बँकेत जमा करून घ्यायचे असतील तर तुम्हाला N P C I form जो आहे तो त्या ठिकाणी भरावा लागणार आहे. हा फॉर्म बँकेत सादर केल्यावर तुमच्या बँक खात्याला आधार लिंक होते आणि त्यानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. आता बघा, हा फॉर्म कुठे मिळेल तर तुम्ही बँकेमध्ये जाऊन देखील भरू शकता. ठीक आहे, ऑनलाईन पद्धतीने देखील तुम्हाला करता येईल. एन पी सी आयच्या वेबसाईटवर जाऊन देखील तुम्हाला त्या ठिकाणी चेक करता येतं तुमचं बँक मॅपिंग मॅपिंग आहे किंवा नाही. मॅपिंग स्टेटस जर तुमचं इनेबल असेल तर तुम्हाला पैसे मिळतील. जर इनेबल नसेल डी बी टीसाठी तर तुम्ही बँकेत जाऊन ते इनेबल करू शकता किंवा चार बँक आहेत त्या बँकांचं त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने होतं. बँक ऑफ बडोदा आहे, इंडियन ओव्हरसीज बँक पण आहे आणि अजून पण काहीतरी दोन म्हणजे चार बँक आहेत, तर त्या चार बँकांचं ऑनलाईन देखील तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. ठीक आहे, तर त्यावर स्पेशल व्हिडिओ हवा आहे का तुमचं ऑनलाईन कशा पद्धतीने तुम्ही लिंक करू शकता, तर त्यासाठी तुम्ही लिंक ऑनलाईन असं त्या ठिकाणी लिहून पाठवा, तो देखील व्हिडिओ तुम्हाला प्रोव्हाइड केला जाणार आहे. सर्वात महत्त्वाची माहिती होती, अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करून टाका, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्यातली छोटी मोठ्यातली मोठी अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळत असते. तर लाडकी बहीण योजनेचे नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.